गणपती बाप्पा असं म्हटल्यावरती मोरया म्हणतात. पण ते मोरया का म्हणतात? गणपती बाप्पाचे एक निस्सीम भक्त होते, त्यांचं नाव होतं मोरया गोसावी. चिंचवडवरून मोरगावला जात असताना वादळ वारं आलं आणि करा नदीला पूर आला. मित्रांनो, या पुरामुळे मोरया स्वामींना तिथे पोहोचता आलं नाही आणि ते तिथेच बसून जोरजोरात रडू लागले. आणि आपल्या भक्तासाठी बाप्पाने नावाड्याचं रूप घेतलं, इतकं तेजस्वी रूप. आणि गणपती बाप्पा मोरया स्वामींकडे आले. त्यांना म्हणाले, मी तुम्हाला तिथपर्यंत सोडतो आणि उतार रस्ता आहे, आपण लगेच जाऊ. पण तिथे गेल्यानंतर उशीर झाल्यामुळे मंदिराचे दरवाजे बंद झालेले असतात. महाराज एका झाडाखाली बसतात आणि त्यांना खूप रडू येतं, त्यांना खूप दुःख वाटतं. तेव्हा तिथे मोरेश्वर म्हणजेच गणपती बाप्पा प्रकट होतात आणि ते म्हणतात, अरे मोरया, तू हट्ट कशाला करतोयस? हे बघ, तू काळजी करू नकोस, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालोय आणि तुला आता मोरेश्वर म्हणजेच मोरगावला यायची काहीच गरज नाहीये, मी चिंचवडला येईन. असं म्हणून गणपती बाप्पा गुप्त होतात. करा नदीच्या तिथे गेल्यावरती ते स्नान करतात. तेव्हा त्यांना शेंदुरी रंगाची म्हणजेच केशरी रंगाची गणपती बाप्पाची एक छोटीशी मूर्ती मिळते. ती मूर्ती घेऊन ते चिंचवडला येतात आणि मित्रांनो, तेव्हा आकाशवाणी होते की गणपती बाप्पा हे मोरया गोस्वामींच्या भक्तीने प्रसन्न झालेले आहेत. आणि गणपती बाप्पा त्यांना म्हणतात की जेव्हा कधी माझं नाव घेतलं जाईल त्याच्याच पुढे तुझं नाव असेल, कारण मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालोय. म्हणूनच म्हणतात Ganpati Bappa Morya.